GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंशतः अनुदानित शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर दोन तीन दिवस चाललेल्या आंदोलनाला आता यश मिळालेलं असून नेमकी काय आहे बातमी या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील शिक्षक संघाच्या वतीनं, शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं जे आंदोलन गेल्या जूनपासून सुरू होतं त्या आंदोलनाला अखेर यश आलेलं आहे. राज्यातील सर्व शाळा आठ, नऊ, दहा, अकरा तारखेला बंद होत्या आणि या पार्श्वभूमीवर राज्यातील आठ नऊ जुलैला शाळा बंद करून मोठ्या संख्येनं विनाअनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत हलायचं नाही तिथं ठाण मांडून होते. त्या कर्मचाऱ्यांना अखेर यश मिळालेलं आहे. माननीय मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भात आंदोलनासंदर्भातली घोषणा, यशस्वी घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या त्यांनी दिलेल्या माहितीनुसार अंशतः अनुदानित ज्या शाळा साठ टक्के आहेत त्यांना ऐंशी टक्के दरानं त्यांचं वेतन जे आहे ते जुलै महिन्यापासून होणार आहे. ज्या शाळा अंशतः अनुदानित चाळीस टक्के आहेत त्यांना साठ टक्के दरानं वेतन अनुदान जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे आणि अंशतः अनुदानित ज्या शाळा वीस टक्के पगार घेत आहेत त्यांना चाळीस टक्के म्हणजे वीस टक्के वाढीव टप्पा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्यांना अनुदानच नव्हतं त्या सर्व शाळांना वीस टक्के अनुदान देण्यात अनुदान देण्याचा निर्णय झालेला आहे आणि हे अनुदान जे आहे ते अठरा जुलैनंतर प्रोसेस होणार आहे, कारण सतरा तारखेपर्यंत विधिमंडळाचं अधिवेशन, पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं या संदर्भात निर्णय होणं अपेक्षित नाही आणि म्हणून माननीय मंत्री गिरीश महाजन यांनी अठरा तारखेला सर्व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार जो आहे तो वाढीव टप्पा अनुदानानं होणार आहे. त्यामुळे निश्चितच या महिन्यापासून त्यांना वाढीव वीस टक्के अनुदान जे आहे ते प्रत्येक शाळांना त्या त्या टप्प्यानुसार मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच या सरकारी कर्मचारी म्हणजे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. गेले बरेच दिवस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली यांच्याबरोबर शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं चर्चा सुरू होती आणि त्याला अखेर आता यश आलेलं आहे आणि सरकारनं याला हिरवा कंदील दाखवलेला आहे. त्यामुळे निश्चितच या शाळांमधील काम करणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही मोठी आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.